आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये बघा. चॅनलच्या माध्यमातून आज आपण घेऊन आलो आहे मोठी अपडेट. महाराष्ट्राच्या महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा सोयाबीन बाजारभाव. महाराष्ट्रामध्ये सोयाबीन बाजारभावामध्ये गेल्या काही दिवसामध्ये मोठी वाढ अपेक्षित आहे. आजच्या मितीला महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे लातूर या शहरामध्ये 4600, तसेच अमरावती असेल, अकोला असेल, वाशिम असेल, तसेच महाराष्ट्रातील जे काही महत्त्वाचे मार्केट आहे हिंगोली, मलकापूर, नागपूर, अमरावती या सर्व शहरातील आजचा सोयाबीन बाजारभावाचा लेटेस्ट अपडेटेड रेट, तसेच सर्वात जास्त आवक, सर्वात कमी बाजारभाव, सर्वात जास्त बाजारभाव याची आपण आज सविस्तर चर्चा करणार आहोत. सुरुवातीला चॅनलला नवीन असाल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. पहिली मार्केट बघणार आहोत अकोला. 590 क्विंटल आवक आली आहे. 4100 ते 4400 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव अकोला सोयाबीन मार्केटमध्ये आहे. सरासरी दर अकोलामध्ये 41-44 रुपये आपल्याला बघायला मिळतं. त्यानंतर पुढील मार्केट जे आहे लातूर. लातूरमध्ये 9762 क्विंटल आवक आहे. 4100 ते 4600 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव लातूर शहरामध्ये असल्याचं पाहायला मिळतं. त्यानंतर माजलगाव 800 क्विंटल आवक आहे. 4000 ते 4500 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव माजलगाव शहरामध्ये आहे. सरासरी दर माजलगावमध्ये 43, 44, 45 रुपये आहे. त्यानंतर पुढील मार्केट जे आहे अंबेजोगाई, 2100 क्विंटल आवक आली आहे. 4000 ते 4500 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव अंबेजोगाई शहरामध्ये आहे. सरासरी दर अंबेजोगाईमध्ये स्थिर असल्याचं पाहायला मिळतं. त्यानंतर महाराष्ट्रात आज सर्वाधिक बाजारभाव होता वाशिम, लातूर या शहरामध्ये 2100 क्विंटल आवक होती. 3900 ते 4400 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव वाशिम शहरामध्ये असल्याचं पाहायला मिळतं. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमध्ये वाशिमचा समावेश होतो. त्यानंतर हिंगोली 800 क्विंटल आवक आली आहे. 3900 ते 4450 रुपये सरासरी दर आपल्याला पाहायला मिळतं. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमध्ये हिंगोलीचा समावेश होत असतो. बघूया महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या मार्केटमधील आजचा बाजारभाव. गंगाखेड 4300, वरुड 4100, देऊळगाव राजा 4300, तासगाव 4300, अंबेजोगाई 4500, मुरुम 4300, राजुरा 4300, भद्रावती 4000, काटोल 4300, लातूर 4600, लातूर 4400, बीड 4400, वाशिम 4400, हिंगोली 4300, जिंतूर 4300, मूर्तिजापूर 4300, पिंपळगाव 4282, गंगाखेड 4300, माजलगाव 4000, राहुरी 4000, सिल्लोड 3900, मानोरा 4500, तुळजापूर 4300, धुळे 4000, सोलापूर 4400, नागपूर 4200, हिंगोली 4500, अंबड 4100. अशा प्रकारे महाराष्ट्रात आजच्या मितीला सोयाबीनला जो काय कमी झालेला बाजारभाव होता आता वाढण्यास सुरुवात झाली आहे. येत्या काही दिवसामध्ये सोयाबीनचा बाजारभाव 5000 रुपये प्रति क्विंटल होण्याची शक्यता आहे. आपणास हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून कळवा. अधिक माहितीसाठी किसान मित्र चॅनल लाईक, सबस्क्राईब.